नमस्कार सर्वांनाच, मी अक्षय आणि तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय shabdvede लाईव्हमध्ये. तर आजचं लाईव्ह करण्याचं कारण इतकंच आहे की महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसांमध्ये किंवा गेल्या काही एक दीड दोन वर्षांमध्ये आपण बघतोय की पहिल्यांदा शिवसेना फुटली, शिवसेना फुटल्यानंतर राष्ट्रवादी फुटली आणि त्या दोन्ही पक्षांच्या फुटीनंतर म्हणजे शिंदेंच्या वेगळ्या भूमिकेनंतर, अजितदादांच्या वेगळ्या भूमिकेनंतर आपण सगळेजण किंवा सर्वसामान्य मतदार काही अंशी का असेल असं म्हणत होता की हे सगळे पक्ष फुटल्यानंतर आता राहिलेत कोणते पक्ष, तर एका बाजूला भाजप आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेस, हे दोनच पक्ष उरलेत की काय, बाकीचे सगळे पक्ष सगळे नेते कुठं आहेत सांगायला आणि कळायला मार्ग नाही. मात्र जो उरला सुरला होता तो आता काँग्रेस पक्ष सुद्धा फुटलेला आहे. अर्थात फुटीच्या मार्गावरती असं म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण याच काँग्रेस पक्षाच्या माजी मुख्यमंत्री अर्थात अशोकरावजी चव्हाण यांनी काँग्रेसच्या सदस्यत्व पदाचा राजीनामा दिलेला आहे आणि त्याचबरोबर त्यांनी स्वतःच्या आमदारकीचा सुद्धा राजीनामा दिलेला आहे आणि ते एक वेगळी भूमिका येत्या दोन दिवसात मांडणार आहेत अशी भूमिका व्यक्त करतायत. मग नेमकं अशोक चव्हाण कोणती भूमिका मांडणार आहेत, ते खरंच भाजपसोबत जाणार आहेत का की वेगळा कोणता मोठा पक्षांतर्गत बंड इथं आपल्याला पाहायला मिळणार आहे, या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. म्हणून आज तुमच्या सगळ्यांसमोर लाईव्ह आलोय. तर अशोक चव्हाण गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं चर्चा होती की अशोक चव्हाण फुटणार, अशोक चव्हाण हे पुन्हा एकदा भाजपसोबत जाणार किंवा एकनाथ शिंदेसोबत जाणार किंवा मोठा काही बंड होईल का असं म्हटल्यानंतर सुद्धा एकनाथ शिंदे असतील तर काही वेळेला अशोक चव्हाणांकडे त्यांनी पाहिलेलं, स्मितहास्य केलेली सुद्धा व्हिडिओज अनेक व्हायरल झालेले होते किंवा देवेंद्र फडणवीस सुद्धा काही दिवसांपूर्वी बोलत असताना असं म्हणाले होते की तेवीस दोन हजार तेवीस मधले फूट बंड वगैरे झालेले असतील, मात्र दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा आणखीन मोठे बंड तुम्हाला पाहायला मिळतील. कदाचित त्याचीच ही एक पहिली पायरी म्हणायची का दोन हजार चोवीस मधली की जे अशोक चव्हाण यांनी सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे, आमदारकीचा राजीनामा दिलेला आहे आणि त्याचबरोबर एक मोठी फूट पाडण्याच्या तयारीत ते असतील का, या संदर्भात आता विचार आपण करतोय. अशोक चव्हाण यांनी नेमकं काय केलं तर सगळ्यात पहिलं तर त्यांनी नाना पटोलेंकडे गेल्या काही दिवसांपासून नाना पटोले असतील, अशोक चव्हाण असतील किंवा काँग्रेसमधल्या बऱ्याच नेत्यांचे, राष्ट्रवादी काँग्रेसचे या आधीचे आपले प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या संदर्भातले वाद सातत्यानं समोर येत होते. प्रदेशाध्यक्ष जेव्हा नाना पटोलेंना केलं तेव्हापासूनच या सगळ्या चर्चा सुरू होत्या. इतकंच काय तर काँग्रेसचे सहकारी पक्ष असणारे उद्धव ठाकरे गट असतील किंवा इतर नेत्यांनी सुद्धा बऱ्याचदा नाना पटोलेंवरती टीका केलेली होती. म्हणजे या महाराष्ट्रामध्ये जे पहिलं बंड झालं एकनाथ शिंदेंचं, तर ते बंड होत असताना आपल्या इथं विधानसभा अध्यक्ष त्याच्या आधीच्या काळामध्ये नाना पटोले होते. नाना पटोलेंनी जर राजीनामाच दिला नसता, कारण त्यांनी आधी राजीनामा दिला कारण त्यांच्याकडे कदाचित प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी येणार होती आणि त्यांनी राजीनामा दिला आणि त्या पक्षाच्या म्हणजे विधानसभा अध्यक्षपद हे रिकामं राहिलं आणि तिथून पुढे मग ह्या बंडाळींना सुरुवात झाली. मग त्यानंतर आपण सगळं पाह सर्वांनी पाहिलं असेल की झिरवाळांची मतं सुद्धा तितकी काही ग्र ग्राह्य धरली गेली नाहीत आणि त्यानंतर मग आत्ताच्या विधानसभा अध्यक्षांनी कशा पद्धतीचे निर्णय घेतलेत ते आपण सगळ्यांनी पाहिलेच आहे. मात्र अशोक चव्हाणांनी काय केलं तर नाना पटोलेंकडे स्वतःच्या पहिले तर प्रदेश काँग्रेसच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे आणि त्याचबरोबर विधानसभा अध्यक्षांकडे सुद्धा त्यांनी आपल्या आमदारकीचा सुद्धा राजीनामा दिलेला आहे. अशा पद्धतीने ही अशोक चव्हाणांची भूमिका आहे. मग आता अशोक चव्हाणांनी बंड केल्यानंतर, अशोक चव्हाणांनी फुटल्यानंतर किंवा अशोक चव्हाण उद्या भाजपमध्ये जातील, परवा जातील की नाही, या संदर्भात नेमक्या चर्चा राजकीय वर्तुळात काय सुरू आहेत याच्यावरती आपण थोडंसं बोलूयात. तर सगळ्यात पहिले तर माध्यमांसमोर अशोक चव्हाणांनी ज्यावेळेला भूमिका व्यक्त केली किंवा ज्यावेळेला त्यांनी ट्विट केलं एक्सवरती, त्यावरती सुद्धा ते सांगतायत की मी माझ्या काही कारणांनी किंवा पक्षांतर्गतल्या काही भूमिकांमुळे त्यांनी एकतर त्यांच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे. मात्र भाजपमध्ये जाणार का असा प्रश्न केल्यानंतर भाजपमध्ये जाण्याचा अद्यापही मी कोणता विचार केलेला नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला भाजपची विचारसरणी किंवा त्यांचा पक्ष कशा पद्धतीने चालतो हे काही माहीत नाहीये, त्यामुळे मी अजून त्या बाबतीतला कुठला निर्णय घेतलेला नाहीये. अर्थात त्यांनी जाणार नाही असंही म्हटले नाहीत किंवा जाणार आहे असंही म्हटलेलं नाहीत, त्यामुळे दाट शक्यता आहे की ते महाराष्ट्रातला किंवा राज्यातला किंवा देशातला सगळ्यात मोठा पक्ष भाजप आणि भाजपची सध्याची समीकरणं बघता एकतर भाजप त्यांना सुटेबल असणार आहे, त्यामुळे ते भाजपमध्ये जातील यात काही तीळमात्र शंका नाही. मात्र अशोक चव्हाणांनी ही भूमिका का घेतली असं तुम्हाला जर वाटत असेल, कारण जे काँग्रेसचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, ज्यांनी काँग्रेस पक्ष वाढीसाठी सुद्धा काम केलंय किंवा काँग्रेसने सुद्धा ज्यांना भरपूर काही दिलेलं आहे, अशा अशोक चव्हाणांनी काय केलं का केलं असेल, तर या संदर्भातली अशी वक्तव्य केली जात आहेत की मोदींनी सुद्धा काही दिवसांपूर्वी संसदेमध्ये ज्या पद्धतीने आदर्श घोटाळ्याचा उल्लेख केला, तर तो आदर्श घोटाळा हा एक याच्या पाठीमागचं कारण असू शकतो. कारण आपल्या राज्यामध्ये आपण बघितलंय ए फॉर आदर्श घोटाळा, बी फॉर किंवा राज्याच्या बाहेर बोफर्स घोटाळा असेल, सी फॉर चारा घोटाळा, ते डी फॉर आपल्या इथं वेगवेगळ्या पद्धतीचे घोटाळे होत असतात. तर ए टू झेड पर्यंत असे घोटाळे आहेत. झेडचा झारखंड घोटाळा हा सुद्धा आपल्याकडे सगळ्यांना प्रचलित आहे. असे वेगवेगळे घोटाळे सातत्याने येत असतात आणि त्यातला ए फॉर आदर्श घोटाळा जो आपण म्हणतोय तर तो घोटाळा नेमका काय होता, तर त्याच्यावरती थोडीशी नजर टाकायची झाली तर जे की माझ्या माहितीनुसार शहीद जवान होते त्यांच्या पत्नींसाठी जे फ्लॅट्स देणार होत देण्यात येणार होते त्याच्यासाठी जे अपार्टमेंट्स आदर्श अपार्टमेंट्स बांधण्यात आलेल्या होत्या तिथं अशोक चव्हाणांनी आपल्या नातेवाईकांनाच फ्लॅट दिले वगैरे वगैरे अशा पद्धतीचे ते घोटाळे समोर आलेले होते. त्यानंतर दोन हजार दहा साली स्वतः मुख्यमंत्री असताना सुद्धा मुख्यमंत्री पदाचा राजीनामा हा अशोक चव्हाणांना द्यावा लागला होता आणि त्या घोटाळ्यावरती कोर्टात सुद्धा फाईल गेल्या होत्या. नंतर त्या काही अंश प्रमाणात मिटवल्या गेल्या किंवा त्या केस पुढे चालल्या नाहीत वगैरे. मात्र ज्या पद्धतीनं सिंचन घोटाळ्याचा उल्लेख झाला, म्हणजे आता काही म्हणजे आजचंच जर आपण उद्धव ठाकरेंचं भाषण ऐकलं असेल, मला वाटतं ते छत्रपती संभाजीनगर इथं सभा काही का विधानसभांचे दौरे करतायत, तिथलं त्यांचं भाषण आहे की ज्या वेळेला अजितदादांच्या संदर्भानं उल्लेख झाला सिंचन घोटाळ्याचा, सत्तर हजार कोटींचा काहीतरी तो सिंचन घोटाळा, आणि त्यानंतर अजितदादांनी लगेच आठ दिवसामध्ये म्हणजे भाजपसोबत युती केली आणि इकडं मोठं बंड झालेलं आपण त्या राष्ट्रवादीमधलं पाहिलं असेल. मोदींनी पुन्हा एकदा अशोक चव्हाणांच्या आदर्श घोटाळ्याचा उल्लेख केला आणि त्याचबरोबर त्यांची कुठली तरी पत्रिका येते त्याच्यामध्ये सुद्धा आदर्श घोटाळ्याच्या संदर्भातली उल्लेख करण्यात आले. ती श्वेतपत्रिका काहीतरी काढतं भाजप आणि त्या पक्षाच्या माध्यमातून, त्याच्यात सुद्धा आदर्श घोटाळ्याचा उल्लेख आहे. एकंदरीत काय तर काही ठराविक नेत्यांना टार्गेट करणं, त्यांचे काही घोटाळे असतील तर ते बाहेर काढण्याच्या संदर्भातल्या चर्चा करणं आणि त्यानंतर तशा पद्धतीचं एक प्रेशर आणून, दबाव आणून अशा भूमिका घेतल्या जातात काय, अशा पद्धतीचा दबाव आणला जातोय काय, याच्यावरती विरोधकांकडून सातत्याने टीका केली जाते आणि आता सुद्धा हेच सगळ्या गोष्टी समोर येताना दिसतंय. मग अशोक चव्हाणांच्या जाण्यानं काँग्रेसमध्ये मोठी फूट पडेल का? अशोक चव्हाणांबरोबर दहा पंधरा वीस आमदार फुटतील का, जास्त फुटतील का, असे जर तुमच्या मनामध्ये प्रश्न असतील तर त्या संदर्भात उत्तर असं आहे की अशोक चव्हाणांचं नक्कीच ताकद महाराष्ट्रामध्ये जास्त आहे. ते जिथून येतात त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा त्यांची सगळ्यात मोठ्या प्रमाणात ताकद आहे. तिकडं लातूर असेल, नांदेड असेल, हिंगोली परिसर असेल किंवा एकंदर महाराष्ट्रामध्ये काही विदर्भातील असेल, काही मुंबईमधले आमदार असतील, या सगळ्यांनाच त्यांनी धरून ठेवण्याचं काम अशोक चव्हाणांनी त्यांचे मुख्यमंत्रीपद असतानापासूनचं केलेलं आहे. त्यामुळे दहा पंधरा आमदार हे नक्कीच त्यांच्या संपर्कात आहेत. अशी चर्चा केली जाते की आता काही दिवसांवरती विधानसभेच्या आमदारांची नियुक्ती केली जाणार आहे. त्या संदर्भात सुद्धा राज्यसभेवरती घे विधान परिषदेच्या राज्यसभेवरती सॉरी राज्यसभेवरती घेण्याच्या संदर्भानं काहीतरी चर्चा चालू आहे आणि त्याच्यात मिलिंद देवरांचं नाव जशा पद्धतीनं शिंदेकडून समोर येतंय अगदी त्या पद्धतीनंच अजितदादांकडून आता बाबा सिद्दीकींनी जे फंड केले त्यामुळे त्यांचं नाव अजितदादा गटाकडून समोर येतंय आणि भाजपकडून अशोक चव्हाण यांना पाठवलं जाऊ शकतं अशा संदर्भातली चर्चा सुद्धा समोर येताना दिसतीये. त्यामुळे राज्यसभेवरती अशोक चव्हाणांना पाठवलं जाईल का ह्या संदर्भात सुद्धा अजून चर्चा आहेत, त्या चर्चाच आहेत. त्याच्यावरती नेमकं काय पुढं मार्ग निघतोय हे आपण येणाऱ्या काळात बघणारच आहे. त्यामुळेच त्यांनी गडबडीनं लगबगीनं राजीनामा दिलाय का अशाही काही जणांकडून चर्चा व्यक्त केल्या जात आहेत. जे काही घडणार आहे ते आपल्याला येणाऱ्या काळात बघायला मिळणारच आहे. मात्र सगळ्यात महत्त्वाचं की जास्त आमदार फुटतील का, तर अशोक चव्हाण यांचा संपर्क जरी सगळीकडे असला पक्ष फूट होईल का, तर नक्कीच पक्ष फूट होऊ शकत नाही, कारण राष्ट्र काँग्रेस पक्ष हा राष्ट्रीय पातळीवरचा पक्ष आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्यांचं कॅडर आहे, महाराष्ट्रामध्ये सुद्धा जशा पद्धतीने अशोक चव्हाण आहे त्याच पद्धतीने अनेक नेते मंडळी सुद्धा मोठ्या प्रमाणात त्यांचे आहेत. मग फूट होईल तर कशी फूट होईल, काही आमदार फुटू शकतात का, तर हो आमदार फुटू शकतात. मात्र जर फुटले तर एकंदर संपूर्ण देशभर विस्तृत असणारा हा पक्ष, त्याच्यावरती कोणी दावा सांगू शकत नाही. त्यामुळे वेगळी भूमिका जरी घ्यायची झाली तरी लगेच पक्ष हायकमांडकडून सगळ्या आमदारांना जे की वेगळी भूमिका घेतील त्यांना बाद केलं जाऊ शकतं. आणि जर अशा पद्धतीने जर त्या सगळ्या आमदारांना बाद केलं गेलं तर नक्कीच त्यांचं काही राहणार नाही. त्यामुळे इतर आमदार फुटतील याची शक्यता तुर्तास तरी कमी आहे असं आपण म्हणू शकतो. अशोक चव्हाणांबरोबर कोण जाईल कोण नाही जाणार, काही आमदार not reachable सध्या दिसत आहेत, मग तेही जाऊ शकतात किंवा नाही, या संदर्भात आपण येणाऱ्या काळात बघूच. मात्र महाराष्ट्राच्या राजकारणात जे चाललंय म्हणजे शिवसेना फुटली, राष्ट्रवादी फुटली, आता काँग्रेसमध्ये सुद्धा अशा पद्धतीनं फूट पडताना आपल्या सगळ्यांना दिसतीये, हे योग्य आहे का? एक प्रेक्षक म्हणून, एक महाराष्ट्र राज्यातला एक नागरिक म्हणून किंवा देशाचा नागरिक म्हणून तुम्हाला हे सगळं पटणार आहे का? अशोक चव्हाणांनी भूमिका घेतली, दबावतंत्रामुळे घेतली की वैयक्तिक स्वार्थामुळे घेतली किंवा इतर कारणांमुळे घेतली, तुम्हाला नेमकं काय वाटतंय या संदर्भातली तुमची मतं कमेंट करायला विसरू नका. आणि जे चाललंय राज्यातलं, हे राज्यातलं राजकारण बघितल्यानंतर तुम्हाला राजकारणाबद्दल काय वाटतंय, बोलावं वाटतंय का की राजकारण सोडून इतर काही बोला असं वाटतंय? वैतागला असाल तरी सुद्धा वैतागलेल्या भूमिकेत या सगळ्या प्रकरणावरती कमेंट करायला विसरू नका. आणि असे माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत देत राहू, ते पाहण्यासाठी shabdvede चॅनल सबस्क्राईब करायला, इतरांपर्यंत पोहोचवायला सुद्धा विसरू नका. जे घडतंय ते भयानक आहे, अनपेक्षित आहे. बघूयात येणाऱ्या काळात काय होतंय.